तर आता हिंदी TVसाठी स्टँड आणलेला आहे, तर आता ते घेऊन येतील.
करू दे ना उघडं दरवाजा. तर पार्सल आलेलं आहे. तर एखाद्या वेळेस आपली अडचण असेल TVची म्हणा किंवा काही जरी झालेलं असेल तर त्याचं सोल्युशन काय म्हणून आता हे आहे. तर श्रुतिकाला सांगितलं पहिला पूजा कर. परत एकदा सांगतो, हे खास TVसाठी आणलेलं आहे आणि का आणलं आहे ह्याचं एक कारण खास आहे. तर आता चला आपण अनबॉक्सिंग करूया. चल श्रुतिका. राम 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 मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आज तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणलेला आहे, कारण आज आम्ही एक पार्सल मागवलं आहे, तो खूप इम्पॉर्टंट आहे आणि जे प्रोडक्ट आम्ही मागवलं आहे त्यावर खूप अपेक्षा आहेत आणि ते सक्सेसफुल व्हावं हीच आमची प्रार्थना आहे. तर तो प्रोडक्ट आपण काय आणला आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आम्ही अनबॉक्सिंग करणार आहे. पार्सल आलेल्या पहिला आम्ही त्याची पूजा केली, आता अनबॉक्सिंग करतोय. या ठिकाणी आता श्रुतिका अनबॉक्सिंग करते. व्यवस्थित काढ हळूहळू. तुम्ही बघू शकता युनिव्हर्सल आहे, पण ॲक्च्युअल काय ते आपल्याला कळेलच. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आपलं आता अनबॉक्सिंग स्टार्ट केलं आहे. मनू आणि मम्मी दोघंही बसलेत. तर काय आहे आपल्या ह्या पिटारामध्ये, तर बघू शकता सगळे मेटॅलिक आहेत प्रोडक्ट. म्हणून दाखव रे काय आणलं सगळ्यांना. हळू उचल. तर हे मेटलिंग मागचं बार आहे, हा हेवी आहे ना, क्वालिटी पण छान आहे. हा मेटल आहे, आतमध्ये काच आहे, ते काच शेवट काढू आपण. त्याचा हा चीप आहे,
हे कुठे लावायचं एवढं जड?
हे खाली आहे, खालचं बेस आहे.
खाली स्टँडला.
हां, आणि हे असं इथं स्टँड असं लावायचं, हे असं ह्याच्यावरती असं.
म्हणजे आपल्याला जे इथून TV दिसत नव्हता, सारंगी झोपती इथं, तिथून TV दिसत नव्हता सारंगीला, तर आता तो पण दिसणार आहे आपल्याला TV या स्टँडमुळं.
right, हो.
तर सारंगी शाळेला गेलेली आहे. आता सारंगी आल्यानंतर काय आणलंय म्हणती पप्पाला. हे प्रोडक्ट खरंच खूप छान आहे आणि ही जी काच सुद्धा आहे ना, खालचा ग्लास, तो सुद्धा खूप जड आहे, हेवी आहे आणि छान आहे. तुम्ही सुद्धा मागवू शकता.
हे पण हेवी, त्याचबरोबर हे सुद्धा सर्व लोखंडाचं असल्यामुळं ना व्यवस्थित आहे. आपला TV आहे 43 इंचाचा, तर त्यानुसार हे बरोबर बसणार आहे. युनिव्हर्सल स्टँड आहे हे आणि हे 32 ते 55 इंचच्या TV पर्यंत बसू शकतं. आणि तुम्हाला ह्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता. तर हे बघा, त्याबरोबर त्यांनी आपल्याला हे पण दिलेलं आहे माहितीपत्र, म्हणजे आपल्याला असं कोणाला बोलवून लावून घ्यायची गरज नाहीये, आपल्याला सुद्धा लावता येतं, त्यामुळे आपण लावू शकतो.
आणि खूप उत्सुकता होती माझी, कधी येत आहे कधी येत आहे, शेवटी फायनली आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, श्रुतिकाने जसं दाखवलं तसं माझ्या हातामध्ये सुद्धा हा बॉक्स आहे. तर हा बॉक्स कशाचा आहे? तर हा बॉक्स आहे TV स्टँडचा, जो आहे युनिव्हर्सल, जो सपोर्ट करतो 32 ते 55 इंचाच्या TVला. आणि खूप छान आहे प्रोडक्ट हा. त्याचा रिव्ह्यू पण बघितला होता मी आणि तो मला आवडलेला, त्याच्यामुळं मी हा ऑर्डर केला. आणि ह्याचं वजन जो आहे तो आहे 6.5 किलो. आणि ह्याचं अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा कमीत कमी 25 किलोपर्यंतचं वजन पेलू शकतो. पाहूया ह्याच्यामध्ये कोणते कोणते वस्तू आहेत जे आपल्याला इन्स्टॉलेशन करताना लागणार आहे. हे जो आहे स्टँडर्ड ॲक्सेसरीज जे आपल्याला TV installation करताना, हे स्टँड इन्स्टॉलेशन करताना लागणार आहेत, ज्यामध्ये आहे screw, nut bolt, TV base सगळे किंवा वायसर, हे सगळे काही वस्तू ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर जो आहे हा आहे TV plate, जो बॅक पॅनलला लागतो, आणि त्याचबरोबर हा TV bracket. तर हे एक आहे त्याच्यामध्ये सपोर्ट पिलर, ठीक आहे, तो असं बॅक साईडला असतो तो. हे सपोर्ट प्लेट आहे जे आपण TV stand आपण लावतो त्यास हे असं करण्यासाठी. हे असे छोटेसे छोटे नट्स भेटतात आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे टेम्पर्ड ग्लास, हे काचेचंच आहे मित्रांनो, बघू शकता. हे आहे आपलं TV जे आपल्याला माउंट करायचं आहे. ह्याच टेबलवरती आपल्याला आपण जे नवीन स्टँड आणलं आहे ते आपल्याला इथं सेटअप करायचं आहे. तर हे आपण का आणलेलं आहे, कशासाठी आणलेलं आहे, तर हे तुम्ही बघू शकता. इथे हे टेबल स्टँड आहे, तो इथं हे बॅक साईडला इथं कसं आहे ना तसंच हे आहे, तो तुटलेला आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट वगैरे करताना आपल्याला हे तुटलेलं आहे. तर अजून दुसरं साईड बघू शकता तुम्ही, हा हां, इथं म्हणजे ह्या बेसवरती सध्या आता आपलं TV उभारलेलं आहे. त्याचबरोबर इथं आपण उशी ठेवलेली आहे, त्याच्यामुळं हा TV आता सध्या स्थिर आहे. हे तुटल्यापासून आहे ना आम्ही कसं तरी आपण ॲडजस्ट केलेलं आहे आणि ह्याला फेविक्विकनी पण आपण लावून स्टँड करायचा बघितला, परंतु कोट केलं नाही.
एकदा लावलं होतं
थोडा दिवस राहिला आणि परत हा लूज झाला आणि तुटून पडला. तर हे तुटल्यामुळे ना TV unstable आहे, मग ते व्यवस्थित नाही दिसत, म्हणून आपण आणलेला आहे हा युनिव्हर्सल टेबल स्टँड.
तरी.
आता आपण हे TV काढणार आहोत आणि ह्याच्या बॅक साईडला कसं आहे ते आपण बघूया. आणि हा जो स्टँड तुटला आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे TV असं जरा आतमध्ये दबलं गेलं आहे. हे TV कसं आता असं हलतोय म्हणजे अनस्टेबल आहे. तर हे स्टेबिलिटी मेंटेन करण्यासाठीच आपण हा स्टँड आणलेला आहे. तर ह्याच्या बॅक साईडला कशा प्रकारचे स्क्रू आहेत, कुठल्या साईजचं स्क्रू आहे ते पहिला मी टेस्ट करतो. तर आपण लाईटली हळूच उचलूया TV. बघू शकता इथं 1 2 3 स्लॉट्स सॉकेट्स दिसतात आपल्याला. तर हे 4 1 2 3 4. तर आता हे सपोर्ट करतात का नाही तो TV ब्रॅकेट्सने आपण बघूया. बघू शकता हे TV brackets आहेत, म्हणजे हे आपल्याला इथे असं बसवायचं आहे. आणि बघा हे तर होल्स आहेत ना, हे सगळे हाईट ॲडजस्ट करू शकतो ह्याच्याने. तर हे असं आहे आपल्याला, हे असं बसवायचं आहे. तर सक्सेसफुल इथं आता हे बसलेलं आहे, म्हणजे हे असं ॲडजस्ट होऊ शकतं. हे जे स्टँडर्ड हार्डवेअर जे दिलेत ना, आता ह्याच्यातलं आपले जे मेन आहे आपल्याला लागणारं तो हा आहे, तो इथं बसतंय का नाही बघायचं. हे मेन होतं आपल्याला, हे मेन चेक केलं म्हणजे आपला TV आता सेट होणार सक्सेसफुल. तर हा आहे टी स्टँड. हे ऑलरेडी इथंही बघू शकता तुम्ही, आता कॅमेऱ्यामध्ये दिसलं असेल. हे सुद्धा चिरतंय, हे पण तुटतंय आणि हे ऑलरेडी तुटलेलं आहे. तर हे आपल्याला दोन्ही काढायचं आहे. तर हा आहे टेम्पर्ड ग्लास. तर ह्या स्टँड बेसवरती आपल्याला हा TV install करायचा आहे. तर आता हा कसं करायचं आहे, ह्याला आपण उलटं ठेवूया. ठीक आहे, उलट आहे, हे सरळ असेल.
उलट आहे का सरळ आहे बघा. हां बघा.
इथं बघू शकता इथे 3 होल आहे आणि इथे 3 होल आहे. तर आता हे फ्रंट हे वरच्या साईडला असेल ना असं,
असं हे करा, स्क्रू घाला ह्याच्यात पहिलं.
नाही थांब थांब, हे धर.
कोणचे बसत्यात ते नट घाला. ते छोटेवालेच आत्ताचे. तीन तीन आहे का तीन?
हे इथं वर हे खालचं आहे आणि हे इथं असं कॅप लावायचं आहे. जेव्हा आपलं झालं ना इन्स्टॉलेशन,
आणि हे त्याला लावायचं खाली.
लूज आहे का
उलट लावतात होय पप्पा, तीन होल पशी लावायची ती.
नाही बघा लो कुठं सेट होतंय. हां हे असं आहे,
उलट हे होल वर आल्यानंतर हे बसल का?
हे असं आहे श्रुतिका.
तो खालच्या साईडला आहे.
हे आता हे ग्लास, हे टेम्पर्ड ग्लास जो आहे ना तो मी उलटा ठेवलेला आहे. त्याचबरोबर हा हे तुम्हाला ह्याला काय म्हणतात, साचे येत ना, हे साचे हे इथं आतमध्ये जाणार असं. आणि हे असं इथं लावायचं आहे. आणि इथे आता हे मी साईडला काढून ठेवतो तुम्हाला फक्त हे दाखवण्यासाठी कसं दिसणार. तर हे इथं असं सेट केलं तर हे आपल्याला दिसेल असं. ठीक आहे, बरोबर बघ,
हम्म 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 हम्म.
क्लासिक ना. तर आता हे परत आपण काढून इथं साईडला ठेवू आणि हे टेम्पर्ड ग्लास आपण
सावकाश बाबा, तुम्ही लई पट पट पट.
श्रुतिकाने सांगितले त्या पद्धतीने मी आता हा इन्स्टॉलेशन केलेले, स्क्रू नट्स ठेवलेले आहेत. आणि हे सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आपल्या टूल किट आहे बॉशचं, मी मागवलं होतं 2021मध्ये. पण नट फिट करूया. टीव्हीचा फर्स्ट फेज झालेला आहे, तर आपण ह्याला आता उभं करूया. असं खूप छान बसलेलं आहे आणि असं हलत पण नाही आहे, तर एकदम ॲक्युरेट आहे. तर अजून एक गोष्ट राहिली, ते परत एकदा आपल्याला हा टेम्पर्ड ग्लास उलटं करायचा आहे, कारण की तुम्हाला दाखवतो का बरं. हे असे 4 बेस स्टँड दिलेले आहेत गोल गोल, तर तुम्हाला दाखवतो लावून. तर पहा हे असं दिसतंय. म्हणजे मला आता छान वाटायला, मी म्हणलं मला डाऊट होतं हे असं कसं बसणार, टीव्ही बॅलन्स कसं होणार. तर आपलं फायनल झालंय, मिड लेवलला आपल्याला लावायचं ते. तर ह्याच्यामध्ये एक आम्हाला चॅलेंज काय येऊ लागलं, कुठलं नट कुठं बसवायचा. आता एक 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 स्टेप्स आपले एक क्लिअर झालेलं आहे. तिथले नट आपल्याला भेटले होते असं वाटलं, पण त्याच्यामध्ये पण अजून चॅलेंज आहे, तर ते आपण नेक्स्ट बघूया. तर फायनली आपल्याला हे नट्स भेटले, तर हे चारही नट्स बसलेले. आता हा टीव्हीचा जो टेम्पर्ड ग्लास आहे तो आपण अशा पद्धतीने अटॅच केलेला आहे आणि हे वरती असं पॅनल हे सुद्धा अटॅच केलेलं आहे. तर आपण इथं टीव्ही असं ठेवणार. स्क्वेअर ब्रॅकेट आहे हे आपल्याला थोडंसं वर घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट होऊन जाईल. तर आधीपेक्षा हा थोडासा उंच. तर
वर खाली बसलं.
नाही बसली की हे काय हलत नाही ना.
हे काय इकडे?
तर आता हा आपला बॅक पॅनलचा जो सपोर्ट ब्रॅकेट आहे हा झालेला आहे. बॅक पॅनलचा हा पिलर ब्रॅकेट आहे हे अटॅच केलेला आहे आणि टीव्हीला हा ब्रॅकेट अटॅच केलेला आहे उभा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
Candy candy chocolate candy.
Finally आपला हा TV table बसवून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्कीच सांगा की कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि आम्ही हे जे स्टँड आणलेलं आहे टेबल माउंटिंगसाठी, तर ते तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच तुम्ही तो सांगा कमेंट करून. तर तुम्हाला थोडंसं बेस दाखवतो. हे असं आहे, टेम्पर्ड ग्लास आहे हा आणि आधीपेक्षा परफेक्ट TV set बसलेला आहे. तर चला, स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.